नमस्कार. आज एक दैदिप्यमान असा दिवस, महाळुंगे राणेवाडी शाळा या शाळेचा 75वा वाढदिवस, ज्याला आपण अमृत महोत्सव म्हणतो, असा सोहळा आपण अगदी उत्साहात या ठिकाणी साजरा करतो आहोत. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर विशेष निमंत्रित असलेले माननीय भाई बांदकर, डॉक्टर भाई बांदकर, आमचे सहकारी मित्र संतोष चव्हाण. भाई बांदकर हे या शिक्षा क्षेत्रामध्ये एक विशेष असं योगदान त्यांचं आहे. भाई बांदकर पुण्यामध्ये होते. पुण्यामध्ये असताना ते एक व्यावसायिक होते. व्यवसाय काय त्यांचा, तर ते एक कंपनी चालवत होती. ती कंपनी होती सांस्कृतिक कार्यक्रम, नाटकं घडवणारी एक संस्था, अशी संस्था चालवत होते. त्यांचा प्रिंटिंगचा व्यवसाय होता. त्याबरोबर त्यांचा विशेष उल्लेख, ज्याचा गिनीज बुकमध्ये ज्याची नोंद झाली, त्यांचा विशेष सन्मान झाला. गावोगावी जाऊन मुलांचं हस्ताक्षर सुधारण्यासाठी जो प्रयत्न करायचा तो प्रयत्न करणारे भाई, त्यांचा आमची पुण्या इथे आल्यानंतर जी भेट झाली, ते कट्ट्यामध्ये राहतात नाही. कट्ट्या शाळेचा 100वा वाढदिवस होता. आपल्यासारखाच आपण 75वा करतोय, त्यांचा 100वा होता. त्या कार्यक्रमासाठी त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं. आपल्या शाळा समितीचे आम्ही 5-6 सदस्य त्या कार्यक्रमाला गेलो होतो. खूप सुंदर असं त्यांनी संयोजन केलं होतं आणि त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शन तुम्ही करावं असं त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला अनेक गोष्टीमध्ये मार्गदर्शन केलं. असे उपस्थित भाई बांदकर त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये सेविका असलेल्या यादव मॅडम, त्यांचे बंधू, त्यांना बरेच मंडळी आपल्यापैकी ओळखतात, संतोष चव्हाण, हे असे एक धडपडे व्यक्तिमत्व आहे. पेपरचे पत्रकार आहेत, पण पत्रकारितेबरोबर असे वेगवेगळे विविधांकी उपक्रम त्यांच्याकडे घडत असतात. असे संतोष चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. बाकीची मंडळी आपल्यासमोर आहेत. ही या अमृत महोत्सव समितीचे अध्यक्ष संदीप राणे, माझे सहकारी सुरेश राणे, जिवाजी राणे, रवी सावंत, याचबरोबर या समितीचे सदस्य मांजरेकर सर, वाडकर सर, राजेंद्र घाडीगावकर, भरत घाडीगावकर, मुकुल सावंत, अनिल सावंत, शशिकांत मेस्त्री, संजय तावडे, सुवर्णा घाडी, आकांक्षा राणे, प्राची घाडीगावकर, दिव्या राणे, माफ करा कोणाचं नाव राहिलं असेल तर. ही कमिटी, ज्या कमिटीने हा कार्यक्रम इथपर्यंत आणण्यासाठी ज्यांनी सर्वांनी प्रयत्न केले, अशी ही कमिटी.
हे याचे संयोजक आहेत. या सोहळ्यासाठी आज उपस्थित आहेत. आम्ही ज्यांना विशेष याच्या ठिकाणी उल्लेख करू ते या शाळेमध्ये ज्यांनी विद्यार्थी घडवले असे शिक्षक. आमच्याकडे 25-26 शिक्षकांची, माजी शिक्षकांची यादी होती. त्यातल्या बहुतेक जणांना आम्ही भेटण्याचा, निमंत्रण देण्याचा प्रयत्न केला. आमचं भाग्य आहे की त्यापैकी 4 जण या ठिकाणी उपस्थित आहेत, जे काही काळापूर्वीच आपल्याकडनं बदलून गेले. त्या दौडीवार सर आहेत, देवकत्ते सर आहेत, त्यानंतर असलेले राठोड सर आहेत, भिजारगी सर आहेत. हे 4 शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणारच आहे. हा सगळा जो घाट घातला आहे हा याच्यासाठी की या शाळेत जे घडून गेले असे 700 विद्यार्थ्यांची यादी आमच्यापर्यंत पोहोचली. कदाचित ती जास्त असू शकेल, कारण शाळेचं रजिस्टर आम्हाला जे उपलब्ध झालं ते 1948च्या पुढचं रजिस्टर झालं, कारण त्या काळी रजिस्टर जपण्याची नीट व्यवस्था नसल्यामुळे बाकीचं त्यापूर्वीचं रजिस्टर आम्हाला उपलब्ध झालं नाही. तशी जी आम्हाला माहिती मिळाली त्या माहितीप्रमाणे शाळेची स्थापना या गावामध्ये शाळा मंदिरामध्ये भरवली गेली. ती 1941 साली या गावामध्ये शाळा भरवली गेली आणि मग तिचं रूपांतर देवळामधून खालची शाळा झाली. खालच्या शाळेनंतर ती शाळा चौथीपर्यंत होती. ती चौथीपर्यंतची शाळा कमी पडायला लागली म्हणून या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण बसलात एक नवीन शाळा बांधली गेली 78च्या दरम्यान. आणि या सगळ्या शाळांचं स्थित्यंतर होत असता आज आपल्यासमोर ही वास्तू गेल्या 2 वर्ष 1.5 वर्षापूर्वी तयार झाली. ही वास्तू आपल्यासमोर आहे. अर्थात ज्या काळामध्ये या शाळा सुरू झाल्या तो 1941 ते 1948 या काळाचा जर विचार करता त्या काळात आपण स्वातंत्र्य आपल्याला नव्हतं, आपले स्वतःचे विचार व्यक्त करण्याचे, आपल्याला कुठली कृती करण्याचे अधिकार नव्हते. अशा काळामध्ये इंग्रजांच्या सत्तेमध्ये आपण ही शाळा सुरू करणं, त्या काळात आपले जे कोणी पूर्वज, आपले जे कोणी आजोबा पंजोबा ज्यांच्या अथक परिश्रमातनं ही शाळा निर्माण झाली, शाळा उभी राहिली, म्हणजे 1941 ते 48 यामध्ये सगळ्यांचा त्या काळातल्या सगळ्यांचा नामोल्लेख आपल्याला पोहोचणार नाही, कारण एखादं नाव घेतलं एखादं राहिलं तर अडचणीचं होतं, गैरसमज होतो. त्यामुळे आपण त्या सर्वांचे हे ऋण आहेत आपल्यावर की त्यांच्या प्रयत्नामुळे ही शाळा या ठिकाणी निर्माण झाली आणि आपण शिक्षणाचे दरवाजे आपल्यासाठी खुले झाले. त्यामुळे या सर्वांचे ऋण व्यक्त करणं हा या कार्यक्रमाचं निमित्त होतं. त्याचबरोबर अमृत महोत्सव साजरा करत असताना गेल्या 75 वर्षामध्ये या शाळेमध्ये जे विद्यार्थी घडले त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा एकत्र आणणं, त्यांच्या एकमेकाशी संवाद घडवणं, त्यांना या शाळेची ही जी आजची स्थिती आहे ती दाखवणं हा यामागचा उद्देश होता.
कारण आपल्याला माहीत आहे की आज ते विचार करतील की आता आमचं काय, आम्ही इकडे शिकून गेलो, कोण डॉक्टर झाले, आमचा ओंकार सारखा एक चांगला अधिकारी झाला, अजून कोणी कोणी काय काय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं नाव कमवलं, स्वतःच्या पायावर ते उभे राहू शकले. जे गावात राहिले त्यांनी पण शेती व्यवसायामध्ये आपलं कुटुंब सांभाळून त्यांचं जे काय त्या काळात त्यांना चौथी असेल, सातवी असेल, जे शिक्षण मिळालं त्या शिक्षणाचं जे काय त्यांना माध्यम मिळालं त्याचा उपयोग त्यांनी आपला संसार, आपलं कुटुंब हे उभं करण्यासाठी निश्चितपणे केला. आणि त्यामुळे या सगळ्यांचा गौरव या ठिकाणी व्हावा, या सगळ्यांना एकत्र आणण्याचं भाग्य आम्हाला या निमित्ताने लाभलं, त्याबद्दल तुम्ही सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात. आम्हाला 700 विद्यार्थ्यांची संख्या प्राप्त झाली होती. आम्ही या 700 विद्यार्थ्यांना भेटण्याचा उल्लेख केला, वैभव आला की नाही मला माहीत नाही. ज्यावेळी आमच्याकडनं विषय तिथपर्यंत गेला, एक सगळ्यात महिना 23च्या अखेरीला एक शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग झाली आणि त्यामध्ये मांजरेकर सरांनी सांगितलं की पुढचं वर्ष हे आपलं 75 वर्ष अमृत वर्ष, अमृत महोत्सवी वर्ष आहे. या वर्षासाठी आपल्याला सगळ्या ठिकाणी कार्यक्रम होतो, आपल्या इथे पण कार्यक्रम व्हायला पाहिजे. आम्ही सगळे म्हणलं व्हायलाच पाहिजे. आणि असा कार्यक्रम व्हायचं नियोजन करत असताना सगळ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. एक 3-4 महिने त्या नियोजनात गेले. ग्रामस्थांची मीटिंग घेतली, ग्रामस्थांना विश्वासात घेतलं, त्यांना सांगितलं की आपण असा असा कार्यक्रम करतोय. आणि मला सांगायला आनंद वाटेल की सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य हा कार्यक्रम घडण्यासाठी केलं. निश्चितपणे या सगळ्यांचं आम्ही ऋणी राहणार आहोत, त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं आहे. आता यामध्ये जे माजी विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यापैकी आमच्याकडे आजपर्यंत जवळपास 235 विद्यार्थी ज्यांना आम्ही भेटू शकलो, ज्यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रण करू शकलो प्रत्यक्ष भेटून. तसं आम्ही आमंत्रण जास्तीत जास्त लोकांपर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे, पण आज ते इथे वेळेअभाव असेल, नोकऱ्यांमुळे असेल, सुट्ट्यांमुळे असेल, या ठिकाणी उपस्थित नाही. पण 250 लोकांचा संपर्क, कारण त्यांनी जे काही त्यांना आपण वर्गणी ठरवली होती 500 रुपये ती त्यांनी आम्हाला दिली आणि त्यामुळे हा कार्यक्रम साकार होतो आहे. तर कार्यक्रम म्हटला की पैशाचा मुद्दा आहे. एवढा मोठा भव्य कार्यक्रम करायचा की 1.5-2 लाख रुपया खर्चाचा प्रश्न होता. त्याचबरोबर आमचा असा एक विचार चर्चेमधनं पुढे आला की या शाळेला कार्यक्रम करू, एक दिवसाचा कार्यक्रम होऊन निघून जाईल, पण शाळेला ज्या काही भौतिक गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण या माजी विद्यार्थ्यांना, काही देणगीदारांना आवाहन करूया की जेणेकरून या शाळेसाठी आवश्यक त्या गोष्टी आपल्याला काही प्राप्त होऊ शकतील या सगळ्यांच्या योगदानातनं. त्यासाठी आम्ही प्रयत्न केला, त्यासाठीही आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे आमच्या अपेक्षेच्या पलीकडे जो आम्हाला प्रतिसाद लाभला त्याबद्दलही ते उल्लेख सर करतीलच, त्या देणगीदारांचा, या सर्व इथपर्यंत पोहोचलेल्या विद्यार्थ्यांचा, आणि तुम्ही सगळे आलात म्हणून असा कार्यक्रम शक्य आहे, हा तुमचा सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आता आपल्यासमोर जो पुढचा प्रमुख उद्देश आहे, तुम्हाला सांगणं, आमची व्यथा म्हणा की आमचा विषय म्हणा, हा तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्यासाठी या व्यासपीठाचा उपयोग मी निश्चितपणे संयोजन समितीचा सदस्य म्हणून या ठिकाणी करणार आहे. 70 ते 80 या दरम्यान मी मांजरेकर सरांना विचारलं की शाळेत किती मुलं होती त्या काळामध्ये, तर त्यांच्याकडनं समजलं 70-72 मुलं त्या काळात असायची, कोण म्हणतं 56चा पट होता. आजच्या स्थितीला जर आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करणार असू, मी मागील 3-4 वर्षापासून या शाळेच्या संपर्कात आहे. मी शाळा व्यवस्थापन समितीचा सदस्य म्हणून काम करतोय. हे सगळं करत असताना गेल्या 3-4 वर्षातली पटसंख्या ही 27, 28, 30 याच्या जवळपासच राहिलेली आहे. म्हणजे आपल्या शाळेमधली विद्यार्थी संख्या ही 30 राहिलेली आहे. सात एव्हरेज आपण जर विचार केला तर 30 मुलं, 4 शिक्षक, या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार करणार असू तर पुढच्या काळामध्ये ही परिस्थिती अजून थोडीशी गहन होत जाणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना, म्हणजे व्यासपीठावर असलेली मंडळी, पत्रकार असलेली मंडळी, भाई बादगरांसारखी या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी, या सगळ्यांसमोर असा प्रश्न आहे की पुढे होणार काय? सरकारच्या शैक्षणिक धोरणाचा जर विचार केला तर पुढच्या काळामध्ये असा एक GR येतोय, अशी एक शासनाची व्यवस्था होते की ज्या शाळेमध्ये 20पेक्षा कमी मुलं आहेत त्या शाळा बंद करा, शाळांचं खाजगीकरण करावं याकडे आपल्या सरकारचा कल आहे. या सगळ्याला कुठेतरी थांबवलं, कारण खाजगीकरण झालं की आपल्याला त्या शाळा परवडणार नाहीत, आपली मुलं त्या शाळेमध्ये शिकू शकणार नाहीत. त्यामुळे खाजगीकरण तर व्हायला देता कामा नये. सरकारचा नियम जो 20 विद्यार्थ्याला 20पेक्षा कमी तर शाळा बंद करा, यालाही आपण थांबवलं पाहिजे. फक्त महाळुंगे गावाने हे केलं तर होणार नाही. ही चळवळ आहे. या चळवळीमध्ये काम करणारी जी संतोष चव्हाणसारखे मंडळी असतील, भाईंसारखे मंडळी असतील, त्यांच्या खांद्याला खांद्याला आम्ही त्यांना सहकार्य करू. आणि याच्यावर गहन गहन असा विचार मंथन होणं गरजेचं आहे की पुढे या ग्रामीण भागातल्या शाळांचं पुढे काय, आपण मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवणार आहोत का, या सगळ्या गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. आपल्या गावापुरता म्हणजे आज आपण खूप मोठं देशाचं, राज्याचं या सगळ्या गोष्टीचा किंवा शासन काय आहे, शासन काय करतं, सरकारचं शैक्षणिक धोरण काय आहे, या सगळ्या गोष्टीवर विचार न करता आपल्याला त्यातला सोपं काय वाटेल, तर मी तुमच्या सगळ्यांसमोर माझा विचार मांडतो. तुम्ही त्यातनं काही विचार कराल, योग्य ते सहकार्य तुमच्याकडनं घडेल आणि त्यातनं सकारात्मक पाऊल उचलून आपल्याला काय करता येईल काय आपण बघूया. आमचा असा विचार आहे, आजूबाजूच्या 4-5 गावामध्ये नाही अशी आमची शाळा होईल, आमची सेमी इंग्लिश असेल, आमच्याकडे चांगली लायब्ररी असेल, आमच्याकडे चांगली सायन्स शाळा असेल, शैक्षणिक शाळा असेल, या सगळ्या चांगल्या चांगल्या सुविधा, आमचे डिजिटल वर्ग असतील, अशी सुविधा आम्ही या शाळेमध्ये निर्माण करू. आमच्या या शाळेमध्ये आजूबाजूच्या परिसरातली मुलं कशी येतील, जे एक आहे की चांगलं जिथे असतं तिथे कितीही लांब लोकांना त्रास पडला तर लोक येतात, त्यामुळे तसा काय प्रयत्न करता येईल का? काल आमचे सहकारी आहेत प्रकाश यांच्याशी बोलताना हा विषय चर्चा करत होतो. त्यांनी सांगितलं आपला गाव अशा अडगळीत पडलेला आहे, अडचणीत पडलेला आहे. जर मोंड माणसं काय इकडनं शेजारी नाद, इकडनं जर लोकं यायची म्हटली, शहरं इकडनं यायची म्हटली तर मुलांना येण्यासाठी वाहतूक व्यवस्था नाही. जर चांगली वाहतूक व्यवस्था असती, बस असती वेळेमध्ये, तर काही मुलं तुमच्या शाळेमध्ये येऊ शकतील, येतील. या गोष्टी ज्या आहेत शासनाच्या मागे लागून त्या करून घेणं, त्या वेळेत बस करणं, आपली शाळा जेवढी चांगली होईल, लोकांचा कल आपल्याकडे कसा येण्याचा होईल हे आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्या आपण निश्चितपणे सगळे मिळून करूया. या ठिकाणी माननीय सरपंच आपल्या गावचे उपस्थित आहेत, पोलीस पाटील उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी मी सांगेन की आज आपल्या या गावामध्ये दोन शाळा आहेत. एक शाळा ही राणेवाडीची आहे, एक शाळा शाळा नंबर 1 आहे. दोन्ही शाळांची शैक्षणिक स्थिती सारखीच आहे, दोन्हीकडे विद्यार्थी संख्या सारखीच आहे. पुढच्या काळामध्ये आपण नादमधनं, गव्हाण्यामधनं, अजून कुठल्या गणित आम्हातनं विद्यार्थी येणं थोडा विचार नंतर करूया. आपल्या वरच्या शाळेतले विद्यार्थी खाली येऊ शकतात का, किंवा खालच्या शाळेतले विद्यार्थी वर करता येतील का? दोन शाळा एकत्र करून ते सगळे शिक्षक आणि चांगला इन्फ्रास्ट्रक्चर आपण इथे वापरून एक चांगली शाळा आपण महाळुंगे गावामध्ये निर्माण करू शकू का? हा विचार, या विचाराचं मंथन घडणं गरजेचं आहे. आता हे सगळं केल्यानंतर समजा खालच्यांना वर जायला लागणं किंवा वरच्यांना खाली यायला लागणं हे निश्चितपणे अडचणी आहे. त्या दृष्टीने काही वाहतूक व्यवस्था करता येईल का जी मोफत असेल, शासनाच्या वतीने असेल, म्हणजे ही खालची मुलं जर वर जायची असतील तर ती असलेल्या वाहनाने जातील आणि वरची खाली यायची असेल तशी येता येईल, असा विचार पुढच्या काळामध्ये आपल्याला करता येईल का? म्हणजे कुठली तरी एक इमारत ही रिकामी होणार आहे आणि त्या रिकाम्या इमारतीचा उपयोग आपल्याला 8वी ते पुढची शाळा हायस्कूल सुरू करता येईल. आज जे आमची मुलं कणकवली, तरळा, फणसगाव इकडे जात आहेत त्यांचे श्रम वाचवता येतील का? एक चांगला हायस्कूल तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण या भागात सुरू करू शकता येईल का? असा विचार ह्या सगळ्या मान्यवरांनी हा विचार तुमच्यासमोर मी देत आहे. कितपत शक्य होईल माहीत नाही. आपण आज सुरू केलं तर कदाचित पुढच्या 10-15 वर्षामध्ये हे आपल्याला करता येणं शक्य आहे. पण जी स्थिती ती निश्चित कमी अशी आहे की विद्यार्थी संख्या वाढणार नाही आहे पुढच्या काळामध्ये. कारण आज साधारण ज्यांचं वय 25 ते 40 या गटामधली माणसं या गावामध्ये आज नाही आहे, जी नोकरी व्यवसायानिमित्त शहराकडे गेलेली आहेत, ती लोकं शहराकडे गेले, त्यांची मुलं इथे आज नसणार आहेत. त्यामुळे इथे जे आहेत ते सगळे ज्येष्ठ आहेत, त्यांच्याकडनं आता पुढे मुलं शाळेमध्ये येतील अशी फार काही अपेक्षा नाही आहे. त्यामुळे आपण या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा किंवा जो विचार तुमच्यासमोर दिला आहे त्याबाबत आपल्याला काय करता येईल का, आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून या गावामध्ये एक हायस्कूलही होईल आणि आपली प्राथमिक शाळाही होईल, असा काही विचार आपल्याला करता येईल का, हा विचार करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या कार्यक्रमासाठी माझे विद्यार्थी मोठ्या संख्येने आहेत, शिक्षक वर्ग आहेत, आपल्या गावातील प्रतिष्ठित असलेले आपल्या गावचे सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष प्रकाश राणे आहेत, आपल्याकडे उपस्थित असलेले आपल्या ग्रामसेवक भाऊ आहेत, साटविलकर भाऊ आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रशांत राणे आहेत, हे सगळे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
या सर्वांच्या साक्षीने मी हा विचार तुमच्यासमोर ठेवलेला आहे आणि या विचाराच्या दृष्टीने तुम्ही विचार कराल, योग्य ते आपण पुढचा निर्णय काही घेऊ शकू. आज हा सोहळा आहे, अगदी सकाळची ग्रंथदिंडी बघाल किंवा शोभायात्रा बघाल, खूप उत्साह सगळ्यांचा सहभाग होता. ज्या ज्याने आम्हाला भेटले, ज्या देणग्या असतील, वर्गण्या असतील, या देण्यासाठी कुणी हात आकडता घेतला नाही. त्यामुळेच हा एवढा चांगला कार्यक्रम आम्ही करू शकलो. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक म्हणून मला जे सांगण्याची विनंती केली ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपले या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.